नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनल. मंडळी, हाच तो व्हिडिओ आहे ज्यामध्ये we support Valmik Anna, Valmik कराडचे banners, posters हातात घेऊन वाल्मिक कराडचे फोटो पंकजा मुंडे यांच्या सभेमध्ये दाखवण्यात आला. हाच तो ओरिजिनल व्हिडिओ आहे, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मंडळी, काल दसरा मेळावा पार पडला आणि एक धक्कादायक प्रकार या दसरा मेळाव्यामध्ये बघायला मिळाला. वाल्मिक कराड हे आमचं दैवत आहे, वाल्मिक कराड हे आमचं दैवत आहे, we support Valmik अण्णा असे पोस्टर घेऊन काही मंडळी काल पंकजा मुंडे यांच्या मेळाव्यामध्ये दिसलेले आहेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचे पोस्टर काही तरुणाच्या हातात या ठिकाणी दिसलेले आहेत. या पोस्टरचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेले आहेत. या पोस्टरवर we support Valmik Anna, Karad आमचं दैवत असा मजकूर झळकत होता. या पोस्टरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. कराडच्या समर्थकांनी हे पोस्टर झळकवल्याची माहिती समोर आली आहे. यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला हे ऐकून अतिशय धक्का बसला आहे. एक सुद्धा बॅनर झळकला असेल तर आपण सर्वांनी शान शर्मेने खाली घालणं गरजेचं आहे. या राजकारणात आता इतकी विकृती आलेली आहे की लोकांच्या मानसिकतेत इतकी विकृती आली आहे, इतक्या खालच्या दर्जाचं कृत्य करून सुद्धा या लोकांचे अशा पद्धतीचे बॅनर झळकत जर असतील तर पंकजा मुंडे यांना घेराव घालून याबाबत प्रश्न विचारला पाहिजे. यावर तुमचं म्हणणं काय असा सवाल अंजली दमानिया यांनी यावेळेस केलेला आहे. तर मंडळी, we support Valmik Anna, Valmik Karad आमचं दैवत असे मजकूर असलेले बॅनर पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यामध्ये झळकवण्यात आले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. धन्यवाद.